नमस्कार भावा बहिणींनो, कधी केलेत का तुम्ही कुरकुरीत पालक भजी? तर इथं बघा मी काय केलं, त्यासाठी एक जुडी पालक घेतली, चांगलं ह्याला धुवून स्वच्छ नितळून घेतले पालकला. आता ह्याला चिरून घेतले बघा, पाटीमध्ये टाकलंय. मीठ टाकायचं कमी, पाव चमच्याहून बी मीठ कमीच टाकले बघा. इथं हळद पावडर पाव चमच्याहून कमी टाकते. चांगलं आधी ह्याला आपण चोळून चोळून थोडंसं ह्याला चुरायचं बघा असं पद्धतीनं. आधी हलक्या हातानं लावते आणि मग थोडं थोडं आपण ह्याला काय करायचं, हलकंच, जास्त दाबून चुरायचं नाही, थोडंसं ह्याला आपण चुरून घेऊ. म्हणजे हे पालक थोडंसं पाणी सोडती बघा. एकदा करून बरं बघा बरं का, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतील नक्कीच, एवढी माझी गॅरंटी आहे. इतक्या चांगल्या लागतात का नाही खायला बघा. आता ही थोडीशी झाली आपली पालक बी मऊ. आता ह्याच्यात काय करायचं, आपल्याला बेसन पीठ घेतलं एक वाटी भरून, थोडं थोडं करून बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ टाकून थोडंसं आधी आपण काय करू, ह्याला बेसन पिठामध्ये चांगलं घोळसळून घेऊ पालाला, ह्या पालकाच्या पानाला. थोडीशी मी इथं बघा पीठ एवढं शिल्लक ठेवलं आहे. आता एवढं पीठ आपण आधी लावून घ्यायचं. एक जुडी पालकाला एक वाटी पीठ भरपूर होते बघा. आता काय करते, थोडंच पाणी घालायचं बरं का, जास्त पाणी नाही घालायचं. पाणी जास्त घातलं की काय होते, ती भजी मऊ पडतात आणि आपल्याला कुरकुरीत पाहिजे असली का नाही तर एकदम पाण्याचं दोन चमचेच पाणी वापरायचं आणि तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं, ह्याला ठेवायचं नाही. आता आपण काय करतो, कधी कधी चांगलं पीठ आधी लावून ठेवून देतो, मग पीठ होते पातळ आणि भजी होते न मऊ, अशी नरम पडतात भजी. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, आधी तेल कडकडीत गरम व्हायला द्यायचं. आणि हे बघा आपण असं पद्धतीने एकदम घट्ट असं ह्याचं पीठ तिंबून घेतल्यासारखंच घेतलंय. हां, असं बघा झालं. जास्त काय करायचं नाही, एक नंबर लागतात खायला. करून बघा, आवडला व्हिडिओ का नाही लगेच व्हिडिओला लाईक करायचं. चॅनलचं नाव आहे गावठी रेशमा, ह्याला सबस्क्राईब करून ठेवा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला आवडतील अशा मी अपलोड करते. गावाकडच्या रेसिपी असतात, नवीन रेसिपी पण असतात. तर बघा तेल चांगलं कडकडीत गरम झालं की ह्याच्यात आपल्याला एक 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 भजी ह्याच्यात सोडून घ्यायचं. आपण कशी कांदा भजी करतो तसं. आणि लगेच उलटं पालटं करायचं नाही, एक साईडनं चांगलं ह्याला कुरकुरीत होऊ द्यायचं आणि मग ह्याला हलवायचं, नाहीतर लगेच घातल्या घातल्या हलवलं की तुटतात. मस्त असं झालं बघा एका साईडनं. आता दुसऱ्या साईडनं बी आपण ह्याला चांगलं म्हणजे आपल्याला गुलाबी रंग येऊस तर म्हणजे कलर बदलूस तर ह्याला तळून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला हलवताना समजतात बघा, एकदम हलकी लागतात हलवतानाच ही चमच्याला पण. मस्त अशी ही कुरकुरीत पालक भजी करून बघा, आवडतील तुम्हाला पण, तुमच्या मित्रमंडळीला बी पाठवून द्या. आणि घंटी आहे ना, त्या घंटीला दाबून ठेवा, म्हणजे माझ्या न लगेच रेसिपी अपलोड केल्या की तुम्हाला भेटतील. हे बघा झाल्यात आपले तयार, किती झटपट होतात आणि एकदम मस्त लागतात खायला. करून बघा बरं का माझ्या रेसिपी. काही चटणीची गरज नाही आणि काही नाही बघा, हिरव्या मिरच्या दोन तीन घ्यायच्या आणि खायच्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.